रेडी.
जय भीम, जय आदिवासी. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर असेल, व्हॉट्सअपवर असेल, आमचेच विद्यार्थी काही संघटनेच्या विरोधात बोलतात का संघटना आम्हाला मदत करत नाही. काही विद्यार्थी असे बोलतात का संघटना पुढाकार घेत नाही. काही विद्यार्थी असे बोलतात संघटना फक्त वैयक्तिक झाल्या. हा मूर्खपणा त्यांचा निघाला पाहिजे. या मूर्खपणातून ते निघाले पाहिजे. जे विद्यार्थी, मी काही कोणाला टोचून बोलणार नाही, परंतु माझं एक वैयक्तिक मत सांगतो. ज्या विद्यार्थ्यांना वाटते का संघटना फक्त हे राजकीय भूमिका निभावण्यासाठी आहे, वेळ आला तर फक्त संघटना रस्त्यावर पडते स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी, हा अत्यंत चुकीचा त्यांचा गैरसमज आहे. विद्यार्थ्यांनी पहिले हे समजून घ्यावं की संघटनेची धोरणे काय आहे आणि संघटन कोणासाठी काम करते. जेवढ्या काही महाराष्ट्रामध्ये संघटना असतील त्या सर्व संघटनेचं एकच मत आहे का आदिवासी समाजासाठी काम करण्याचं त्याचं ध्येय आणि धोरण आहे. परंतु आमचे विद्यार्थी हे समजू शकत नाही, ज्यांना DBTमध्ये अडकवलं गेलं, ज्यांना TITचे 4 पुस्तकं भेटले, महिन्याचे 10,000 रुपये भेटले, त्याच्यामध्ये अडकवलं गेलं, त्या विद्यार्थ्यांना हे समजत नाही का 2 वर्षासाठी, 5 वर्षासाठी मिळणारा हा जो पैसा आहे हा आम्हाला आयुष्यभर पुरणार नाही आणि आयुष्यभर पुरणार नाही आणि आयुष्यभर पुरल्यानंतरही आमचं अस्तित्व चांगलं टिकवलं जाणार नाही. अशा विद्यार्थ्यांना काय बोलावं हाच कधी कधी प्रश्न पडतो. मी त्यांना सांगू इच्छितो का आदिवासी संघटना सुद्धा आदिवासी समाजासाठी काम करतात, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काम करतात, परंतु विद्यार्थी समजून घेण्याजोगता इतका हुशार झालेला नाही मला असं वाटतं. MA B.Ed झालेला विद्यार्थी, आम्ही वारंवार सांगतो की MA B.Ed आम्ही विद्यार्थी झालो, पण MA B.Ed झालेला विद्यार्थीला हे समजत नाही का DBT तुझ्या खात्यात येते बाबा, DBT direct तुझ्या खात्यात येते, त्यातला 1 रुपया खाईल कसा? तुला TITचे पैसे तुझ्या खात्यात येऊन राहिले, तो संघटनेचा माणूस खाईल कसा? हे अत्यंत लाजिरवाणी आणि वेदनादायी गोष्ट आहे. आणि संघटनाही सुद्धा तुमच्यासाठी काम करते, परंतु तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन, तुम्ही अटकलेले कुठंतरी आहात. तुम्हाला फक्त जे लोक रस्त्यावर नसतात, जे लोक धांगडधिंगा करतात, ते आदिवासी ते लोकांचे लाख फॉलोअर्स आहे काही लोकांचे, परंतु समाजाप्रती त्यांचं चाराने नाही 0% त्यांचं म्हणजे 0% ते लोक आदिवासी समाजासाठी काम करतात, काही योगदान नाही, 0% योगदान आहे. त्या लोकांना आपण फॉलो करतो, त्या लोकांना कधी आपण प्रश्न विचारला नाही का आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांची लढण्यासाठी कोण तयार आहे. विद्यार्थ्यांची चळवळ उभी व्हावी हे प्रत्येक समाजाच्या संघटने, आदिवासी संघटनेच्या ज्येष्ठ व्यक्तींना वाटते, परंतु विद्यार्थीच ह्या गोष्टीला जर तयार नसेल तर संघटनेने कुठे जावं?
आणि काही विद्यार्थी दोन चार संस्थेत एखाद्या वार्डन, एखाद्या वसतिगृहामध्ये जातात, तिथचा तो अध्यक्ष होते, त्याला असं वाटतं अध्यक्ष म्हणजे मी नेताच झालो विद्यार्थ्यांचा. अरे समजत तुला असा नाही, हा? बुद्धीचा विकास झाला नाही. तुला TRTचे पैसे, तुला DBTचे पैसे, त्या TRTमध्ये जर आपण गेलो, हजार हजार पोरांना प्रशिक्षणसाठी ज्यांची निवड झाली आणि प्रशिक्षण घेतात फक्त 200 मुलं, नुकसान कोण करून राहिलं? नुकसान हे तुमच्या हातानं तुमचं होत आहे. कोणत्या संघटनेला, कोणत्या संघटनेच्या कार्यकर्त्याला, कोणत्या नेत्याला दोष देऊन काही अर्थ नाही. पहिले अगोदर आपलं आपण पाहायचं की आपण समाजाप्रती किती प्रेरणादायी आहे. जो विद्यार्थी MA B.Ed झाला आणि गावात गेला आणि गावातल्या बाजूनं जर एखादी आश्रमशाळा असेल, शासकीय असो किंवा अनुदानित आश्रमशाळा असो, त्या अनुदानित आश्रमशाळेमध्ये तो जाऊन बघत नाही की माझ्या विद्यार्थ्याला, माझ्या भावाला, माझ्या समाजाच्या व्यक्तीला, विद्यार्थ्याला शिक्षण कसं मिळते. त्याच्या बुद्धीमध्ये हे कधी जाणार नाही. हे गेलं पाहिजे. मी बोलतो, तुम्हाला टोचून घेऊ नका, याच्यामध्ये खूप कॉमेंट येणार आहे, खूप लोक मला विद्यार्थी खूप बोलतील, परंतु मी यासाठी बोलतो तुम्हाला, कारण की तुम्ही जर या गोष्टीकडे अनुकरण केलं, या गोष्टीचं अनुकरण केलं आणि या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं तर येणाऱ्या काळात समाजाची व्यथा आणि व्यवस्था खूप चांगली होईल. कारण की आज एवढं आणि या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजावर खूप आघात चालू आहे. 12,500चा आपण मुद्दा घेतो, 12,500चा मुद्दा घेतो, पेसाचा मुद्दा घेतो. पेसाचा काही विद्यार्थी म्हणतात का सामान्य इथले आम्हाला चलत नाही, इथे प्लेनमधले आदिवासी आम्हाला चलत नाही. प्लेनमध्ये आदिवासी काय बिघडलं तुम्हाला? पेसा क्षेत्राला OBC चलतो, पेसा क्षेत्राला OBC SC चलतो, पेसा क्षेत्राला ओपन चलतो, पेसा क्षेत्राला मुस्लिम चलतो, पण नॉन ट्रायबल तुम्हाला याच्यामधला आदिवासी चलत नाही. हे घिनता तुमच्या, घृणता तुमच्या डोक्यामध्ये बसलेली आहे, त्या अगोदर निघाली पाहिजे. आणि विद्यार्थ्यांना माझा एक सांगणं आहे का DBT, TRTचे पैसे याच्या चक्करमध्ये, DBTच्या पैशाच्या चक्करमध्ये तुम्ही तुमचं आयुष्य आणि तुमच्या येणाऱ्या पिढीला तुम्ही धोका देताय, हे लक्षात ठेवा. आणि संघटना असो किंवा विद्यार्थी काही संघटना असेल, विद्यार्थी प्रतिनिधी असेल, यांनी थोडं समजून घ्यावं. जोपर्यंत आदिवासी संघटना आणि विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थीसाठी काम करणारे काही सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन आपण सोबत लढू नये, तोपर्यंत आमच्या व्यथा, आमच्यावर होणारा अत्याचार, आमच्यासोबत होणारा दुराचार, होणारा अत्याचार थांबणार नाही, आमचे प्रश्न सुटतील नाही, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. जय भीम, जय आदिवासी.